वाजवताना एकदम खतरनाक. आंब्याची चव बघा, एवढी आंबट आहे ना की आमचे डोळे मिटतायत. आम्ही इथे बसलेलो. आता इस्माच्या घरी एक गाय घुसलेली, आम्ही त्यांना हाकून एकदम मस्तपैकी आंबा खायला बसलोय. इस्माचं पूर्ण सामान खराब केलंय.
भात काढून टाकलाय.
भात पूर्ण एवढा टोपभर होता तो पूर्ण खाऊन टाकलेला आहे. इस्माच्या घरी एकदम धमाल झालेली आहे. इस्माला आता आजी त्याची वरडा देणार आहे, त्याचा पण आम्ही ब्लॉग बनवू. आम्ही एवढ्या चांगल्या घरात बसलेलो आहे, इस्माचंच घर आहे. इथेच आता थोड्या वेळाने 10-15 मिनिटांनी गाय घुसलेली. बघा, हे आपले तुम्हाला पदार्थ सांगतो. हळद, हे काय, हे शेरगुणी मसाला, ही तिखट, हे मिक्सर झालेलं.
कलर झाला होता.
आणि हा आपला टाटा नमक, हर देश का नमक, टाटा नमक, एवढा खतरनाक. आम्ही आज इथे बसून खाणार आहे.
काय करतो काय?
ये देखिए क्या करा इसम, काय करतो काय काय समजत नाही. इसमला स्वतःला नाही समजत काय करतोय तो.
आधी एवढं ठेव.
असाच वाजवत जातोय इसम. एक चव बघूया आपण खाऊन.
ये.
इसम भडकवतोय, चव नको खाऊ. आम्ही तरी खातोय रिक्स घेऊन. आम्ही इथे बसून आता चव खातोय. हे बघा, आंबट एकदम गार गार, एवढा आंबट चव, खतरनाक चव आहे.
थांब रे काही.
हा बघा, टेस्टला पण आंबट वाटतं एकदम. इसमने अजून खाल्ला नाही. एवढी खतरनाक चव आहे ना त्या आंब्याची, आम्ही सोचू नाही शकलो आंबा कसा आहे. आम्ही हे बघा, एवढा सगळा टाटा नमक बिटलं नमक आणलाय. इसमच्या बिचाऱ्याचं नुकसान झालंय. हा बघा, एकदम मस्तपैकी धमाल करतोय आम्ही. हसतो इसम, इसम भडकवतोय क्रिसला.
अरे काय?
क्रिसने फेकलेला आहे आंबा त्या बाजूला.
काय नाही. अरे मा सुद्धा एवढा. अरे सोड.
एवढा खतरनाक आम्ही. अरे झवाडे धुळे काय करतात. आम्ही आता तिखट मीठ टाकलेलं आहे. आईसम मीठ टाकतोय.
अरे बस झालं.
टाटा नमक,
अरे अरे
एवढं
हर देश का नमक आहे.
मी टाकलो.
मीठ नको जास्त.
हर देश का नमक टाटा नमक. तर इसम मिक्स करतोय. जरा इसम चव दाखवा, चव कशी वाटते बोला.
तिखट टाक रे.
तिखट टाका जास्त जरा, इसमला तिखट हवं.
ठीक आहे ना, मीठ जास्त.
टाकू?
बघा इसम इसम बघा
और अरे मीठ के जरा असं जाम तिखट झाला.
अरे मा सुद्धा तू कधी माहीत
एवढं लाल लाल एकदम लाल ढमट झालेलं आहे. एवढं खतरनाक आम्ही बनवतो ना, व्हिडिओ पण तेवढीच खतरनाक आहे. तुम्ही पण सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि कमेंट पण करा नक्कीच. आम्ही त्या कमेंटवर लाईक देऊ. एवढा खतरनाक. आमचे आता 9च आहेत सबस्क्रायबर, तुम्ही बस 100 करा, मग आम्ही नक्कीच असे व्हिडिओ पाठवू तुम्हाला.
ती टाक रे.
काय?
खावा खावा.
चव कशी आहे सम जरा सांगा.
चांगले.
तोंडात तर पाणी सुटतंय दोघांच्या. मिटतोय हा असा बघून मला हा डोळा मिटत असेल, तुम्हाला दिसत असेल हा डोळा. एवढा खतरनाक. बागेत ना चोरी केलेले आंबे, म्हणजेच माझ्या बागेत ना चोरी नाही केले आम्ही, बागेत आणलेले आहेत. एवढा पाऊस पडला आज, पर्यंत आऊर आलेला आहे. आम्ही कोकणातले माणसं, ह्या वर्षी आंबे एवढे पिकले नाहीत, आम्ही कच्चे आंबे खातोय का. क्रिसने एवढा खतरनाक, आम्ही एवढा होता एवढा करून टाकलाय. इसम बघा चाटून फुसून खातोय. इसमला नक्कीच आवडलेला आहे. क्रिस तुम्हाला कसं वाटतंय? आंबा एवढा गोड गोड नाही, आंबट लय आहे. आम्हाला 100चे सबस्क्रायबर पाहिजेत. तुम्ही लाईक पण करा आम्हाला. तुम्ही लाईक बिक काय करत नाही, आम्ही व्हिडिओ बनवतो आणि असंच सोडून देतो. आम्ही व्हिडिओ एवढे बनवतो, तुम्ही काय त्याला हे पण नाही करत, सबस्क्राईब बिस्क्राईब. खतम पण झालेलं आहे.
टाटा नमक हर देश का नमक. एवढा सगळा खत्तम. माझा आंबा जरासा राहिलेला आहे, तो आता मी खतम करतो.